धोरणाबद्दल सुद्धा बराच उहापोह झाला. नव्यानं काय संधी उपलब्ध असतील या उद्योगाच्या संदर्भात?
मला असं वाटतं की आता इथेनॉलचं जे अर्थकारण आहे ते तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे एस्टॅब्लिश झालंय आणि त्यामध्ये प्राज इंडस्ट्रीचा प्रमोद चौधरींचा जो वाटा आहे तो अत्यंत मोलाचा आहे, त्याचा उल्लेख मी आज केलेलाच आहे. पण त्याच्या पलीकडे आज आपण चाललेलो आहोत आणि आज त्यांनी जे सांगितलं की पॉलिलॅक्टिक ऍसिड की ज्याच्यापासनं बायोडिग्रेडेबल प्लास्टिक बनतं, साखरेपासनं पॉलिलॅक्टिक ऍसिड हे जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, आतापर्यंत हे परदेशी तंत्रज्ञान होतं, त्यामध्ये महाग पडत होतं आणि म्हणून ते वापरणं तेवढं कठीण होतं. आता त्यांनी हे सांगितलं की आम्ही हे देशातच तयार केलेलं आहे आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की या संदर्भात जर तुम्ही त्याची एक पॉलिसी तयार करून दिली की हा उद्योग एस्टॅब्लिश होण्याकरता काय काय तुम्हाला इन्सेंटिव्हची अपेक्षा आहे, तर त्याच्यावर आधारित एक स्ट्रक्चर आम्ही तयार करू आणि मग आपल्या इथे अनेक वेळा साखर अधिक झाल्यामुळे जो काही एक प्रश्न निर्माण होतो त्याच्यापासून देखील मुक्ती मिळेल. पण त्याहीपेक्षा महत्वाचं आहे की आज आपल्यासमोर पर्यावरणाच्या संदर्भातला सगळ्यात मोठा प्रश्न हा नॉन बायोडिग्रेडेबल प्लास्टिकचा आहे. आपलं संपूर्ण पर्यावरण हे प्लास्टिकमुळे खराब होत आहे, त्यामुळे हळूहळू बायोडिग्रेडेबल प्लास्टिककडे जर आपण जाऊ शकलो तर एक मोठी सेवा पर्यावरणाची त्या माध्यमातून होईल आणि म्हणून मी त्यांचं त्या संदर्भातलं अभिनंदन देखील केलेलं आहे आणि त्यात पुढची वाटचाल देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण सर, या धोरणात सातत्य राहत नाही. अनेकदा इथेनॉलचं प्रोडक्शन थांबायला सांगितलं, नंतर सुरू केलं जातं.
असं आहे की सातत्य पूर्णपणे राहिलेलं आहे. एकदा काही महिन्यांपुरतं त्या संदर्भातला काही पुनर्विचार झाला होता, कारण त्यावेळी असं लक्षात आलं होतं की कदाचित साखरेची मोठी कमतरता होऊ शकते. पण जसं साखरेचा जो काही कोटा आहे त्या संदर्भातली खात्री झाली तर त्यानंतर सरकारने पुन्हा परवानगी दिली. अशी काही पाच दहा वर्षात एखाद वेळेसच अशी परिस्थिती येते. शेवटी आपल्याला पहिलं प्राधान्य हे साखरेलाच द्यावं लागतं. पण मला असं वाटतं की मोदी सरकारने जे धोरण केलं आज त्यामुळे वीस टक्के ब्लेंडिंग पर्यंत आपण पोहोचलो. देशाचे लाखो कोटी रुपये आपण वाचव, परकीय चलन हे आपण वाचवू शकलो आणि त्याचा उल्लेख हे प्रमोद चौधरींनी देखील केला की ही सगळी अर्थव्यवस्था ही मोदी सरकार आल्यानंतरच तयार झाली.
साहेब, शेत- शेतकऱ्यांची अजून नुकसान भरपाई नाही दिली, त्याचे प्रस्ताव अजूनपर्यंत जिल्ह्यातूनच गेले नाहीत, त्याच्या त्याच्या पुढे काय होणार?
एप्रिल आणि मे महिन्यातल्या दोन्ही.
एप्रिल आणि मे महिन्यात दोन्ही पण.
असं आहे की ज्या ठिकाणी नुकसान झालं त्याचे प्रस्ताव सरकारकडे येतात, जसे असे प्रस्ताव येत आहेत तसं तसं त्या संदर्भात आपण ती मदत देतोच आहोत. ही ऑनगोईंग प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया कधी थांबत नसते.
सर, काल तुम्ही एका केसचा कॉग्निझन्स घेतला.
तर पवार साहेब म्हटले,
पुण्यातल्या म- आपल्या भाजपच्या कामगार आघाडीचा अध्यक्ष जो आहे, त्यानं महिला अधिकाऱ्यांबरोबर चुकीचं वर्तन केलं होतं. तशा तक्रारी झाल्या, महिला आयोगापर्यंत विषय गेला होता, कारवाई झाली नाही. काल तुम्ही इंटरव्ह्यू केल्यानंतर आयुक्तांनी त्याच्या त्याला बंदी घातली आहे पालिकेमध्ये, पण अजून काही पिनल ऍक्शन झालेली नाही आणि दुसऱ्या पक्षाकडूनही त्याच्यावरती काही कारवाई.
बघा, मी पहिल्यांदा तर तुम्हाला सांगतो, कुठल्याही पक्षाचा कोणी असो चुकीचा वागेल, कायदा मोडेल तर या राज्यामध्ये त्यांना आम्ही सोडणार नाही. त्याच्यामुळे जी काही कारवाई झाली पाहिजे ती कारवाई कुठल्याही पक्षाचा असो, आमच्या पक्षाचा असो, दुसऱ्या पक्षाचा असो, ती होणारच.
पवार साहेब म्हटले सकाळी की महायुतीत जागा वाटप थोडा जिरकीचं होईल, खूप म्हणजे ओढाताण होईल, शक्य वाटत नाही मला.
सर मग जरा काही अडचण आली तर पवार साहेबांचा सल्ला घेऊन टाकू. चला,
त्यांना त्यांना सोबत घेणार
नातवंड झाली असताना तुर
सर, राहुल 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 राहुल
त्यांना सोबत घेणार का?
नातवंड झाली असताना तुरुंगात जायचं वय नाही, भाजपसोबत जाण्याबाबत प्रस्ताव मांडताना शिंदेंनी संवाद साधल्याचा संजय राऊतांचा दावा आहे.
गांधी यांनी
संजय राऊत हे काय बोलतात हे मला कशाला विचारतात? माझ्या लेवलचा कोणी व्यक्ती असेल, ज्याला राजकारण समजतं, ज्याला खरं बोलता येतं, असा कोणी व्यक्ती असेल त्याच्यावर मला प्रश्न विचारत जा. तुमचाही वेळ वाया घालवता, माझाही वेळ वाया घालवता, प्रश्न संपलेले दिसतात.
सर, फॅमिली फॅमिलीज एकत्र येण्याच्या चर्चा
सर राहुल
सर, उद्धवजींना राजसाहेब राज ठाकरेंना सोबत घेण्याची खूप घाई झालेली दिसते.
सुरू आहे ठाकरे आणि पवारांच्या संदर्भातल्या. तुमचं काय असेसमेंट आहे? हे खरंच होईल का?
सामनातनं पहिल्यांदा फोटो
ठाकरे एकत्र
मी मागच्या
छापून आलाय.
येतील का?
वेळेस बोललो तेच आजच सांगतो, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना मी नाही. त्याच्यामुळे ते दोन पक्ष आहेत, दोन भाऊ आहेत, काका पुतणे आहेत, त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे. ठरवलं तर प्रतिक्रिया देऊ, नाही ठरवलं तर तुमची पतंगबाजी चालू राहील. त्याच्यामुळे त्याच्यावर मला कशाला विचारता?
नाही, मग याच्यात
मला
पण सर
उद्धवजींची खूप घाई दिसते.
मला मला पण मला मला हे लक्षात येत आहे की त्या दोघांमध्ये किती संवाद आहे मला माहिती नाही, पण तुमचाच इगरनेस इतका जास्त आहे, इतका उतावीळपणा चाललेला आहे माध्यमांचा. मला काही प्रतिक्रिया द्यायची नाही.
पण सर
बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना व्हायचं नाही.
नाही, उद्धवजींना घाई दिसते सगळ्या याच्यामध्ये.
पण पण सर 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 एक मिनिट सर सर पण सर तुम्हाला काय वाटतंय, कारण की तुम्ही दोन्ही ठाकरे फॅमिलीच्या जवळचे राहिलेला आहात यापूर्वी देखील, दोन्ही ठाकरे फॅमिली एकत्र यावं असं वाटतं का तुम्हाला?
असं आहे की याच्यावर बोलून हात दाखवून अवलक्षण मला करायचं नाही.
सर राहुल राहुल गांधी यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेसंदर्भात जो काही लेख लिहिलेला आहे त्यावर आता जोरदार चर्चा सुरू आहे.
त्यांचा दावा असा की मराठी धक्का पुन्हा एकत्र येईल आमचं.
लेखाला उत्तर लेखाने मिळेल.
तुम्ही लिहिणार आहात?
सर, सगळ्यांचा बाप
सर, तुम्ही लिहिणार आहेत का सर त्यावर?
तुम्ही लिहिणार?
सरकार असल्याचं राणेंनी उस्मानाबाद धाराशिवमध्ये बोललेले.
सर फडणवीस साहेब.
ते काय बोलले मला माहित नाही, पण मी महाराष्ट्राचा सेवक आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.